सर्वच्या सर्व कळ्याच तोडून आली. म्हणे श्याम आहे का घरात?
हो हो, मी बघितलं ना, त्याने पिशवीत फुलं आणली आहेत. वाटलंच होतं मला. चला रे, आता आपण त्याचं नाव त्याच्या आईलाच सांगूया.
काय ग मुलींनो, काय झाले?
श्यामची आई, तुमच्या श्यामने आणली तर सगळी फुलं तोडली. अहो, फुलं उमलू देखील दिली नाही त्याने. तुम्हाला तर सांगते, सगळ्या कळ्याच तोडून आणल्या त्याने.
अहो, आम्हाला एक देखील फूल ठेवलं नाही त्याने.
अहो, त्याने सगळी फुले एकट्यानेच तोडून आणली तो.
अहो, कधी चोरट्यासारखा आला आणि सगळी फुलं तोडून घेऊन गेला.
चोरट्यासारखा? मी नेहमी येतो ना तुमच्या बरोबर फुलं तोडायला, तुम्हीच आधी माझी खोडी काढली.
आम्ही रे तुझी काय खोडी काढली?
गेल्या रविवारी जर उशीर झाला तर एक देखील फुल ठेवले नाही मला.
पण माझ्या पडीतली फुलं मी तुला देत होते ना.
बरं, भाऊ आले ना की त्यांना तुझं नाव सांगते.
अरे अरे मुलींनो, भांडू नका बरे. तुम्हाला फुलेच हवी आहेत ना?
हो.
श्याम, कोठे ठेवली आहेत रे ती फुलं?
आई, मी दाखवू कुठे ठेवली ती फुलं? काही नको पुरुषोत्तम, मीच आणतो ती फुले.
श्यामची आई, तुमच्या श्यामने आणली तो सगळी फुलं तोडून.
अहो, आम्हाला एक देखील फूल ठेवलं नाही त्याने.
हो हो, आणतो आहे हो तो.
आई, हे बघ, या कळ्या मी पाण्यात टाकून ठेवल्या होत्या. मला वाटलं संध्याकाळपर्यंत उमलतील त्या, पण त्या काही उमलल्याच नाही.
आण त्या कळ्या इकडे. मुलींनो, हे घ्या. पुन्हा नाही हो आमचा श्याम असं करणार. हो ना रे श्याम?
बरं श्यामची आई, येतो हा आम्ही.
हो.
चल रे गण्या.
श्याम इकडे. पुरुषोत्तम, तूही ये. बसा. श्याम, श्याम बाळा, तुला फुलांचे खूप वेड आहे, माहिती आहे मला. परंतु त्या फुलांसाठी तू आज अधीर झालास. सर्वच्या सर्व फुलं आपल्याच देवाला हवी म्हणून साऱ्याच्या साऱ्या कळ्याच तोडून आणलास. श्याम, फुलांना झाडावर नीट फुलू द्यावं. झाड या फुलांच्या माता असतात, त्या त्यांना जीवनरस पाजतात, त्यांना फुलवतात. फुलं फुलली की मग ती देवासाठी आणावी. आणि मला एक गोष्ट सांग बरे.
काय काय?
काय रे, सर्वच्या सर्व फुलं आपल्याच देवाला हवी, असं का? बनीच्या देवांना, बाबीच्या देवांना जरी ती फुलं वाहिली तरी ती देवालाच पोहोचतात ना? मग सर्वच्या सर्व फुलं आपल्याच देवाला हवी असं वाटू नये बाळ. ते देवाला देखील आवडणार नाही. श्याम, आणि एक गोष्ट लक्षात ठेव, देवाला एक जरी फूल वाहिले तरी चालेल, परंतु ते पूर्ण उमललेलं असावं.
आई, मी चुकलो, मला माफ कर. मला आज कळालंय की केवळ फुलांचं वेड असून चालत नाही, फुलांवर प्रेमही करता आलं पाहिजे.
शहाणं माझं बाळ. चला, मी तुळशीजवळ निरांजन लावते, तुम्ही शुभम करोती म्हणून घ्या.
शुभम करोती कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते.